येऊ शकले नाहीत आणि त्यांनी आपल्याला शुभेच्छा दिल्यात. तर यानंतर बरीचशी मनोगत झालेली आहेत. अजून काही विद्यार्थ्यांना मनोगत मांडायचं आहे. त्यातीलच एक आपले 10वी बॅच 2003चे विद्यार्थी प्रतिनिधी शावियर फर्नांडिस हे आपलं मनोगत थोडक्यात मांडतील आपल्यासमोर.
नमस्कार, मी शावियर फर्नांडिस. हो एप्रिल महिनो चालू असा. 4 एप्रिल म्हणजे आमचो Malvani दिन चालू, Malvani भाषा दिन केलो जाता. मी कुठच्याही भाषेचा अवमान करणार नाही, पण मी मालवणीचो प्रसार करूच्यासाठी वावरतो. मच्छिंद्र कांबळीच्या पाठसून आम्ही त्यांचो प्रसार करतो. त्यांची जी दिशा आहा ती आम्ही पुढे चलोवच्यासाठी प्रयत्न करतो. माझ्याबरोबर तुम्ही त्याचो प्रयत्न करा म्हणून मी आशा बाळगतो. सगळ्यात पहिली मी सगळ्या शिक्षकांका नमस्कार करतोय. आणि खरोखर जेव्हा आम्ही दहावी सुरुवात केली आणि पहिलो दिवस जेव्हा आम्ही वर्गात दिलो तेव्हा असं वाटत होतं पहिली वर्ग आमची सांगाची लागा होती. मी कोण, ढो कोण, हो कोण, आणि काय काही समजा नाही होता. आम्ही आधी एक तर निवड्यासारख्या छोट्याशा गावातून येत होतो आणि आमका काही ना त्या नदीसन व्हाळातनं चलत चलत येता म्हणून हैराण जाय होतो. अर्धे कपडे इतके भिजलेले आणि तो जुनाचो पहिलो आठवतो, त्याच्यामुळे काय ते विचारू नको. वरचा फक्त वगा असा होता, खालचा काही विचारू नका, तो अर्धा भिजला झालेला होता. अशी आमची परिस्थिती असा होती. तरी असं आमका ज्या शिक्षकांनी आता म्हाका खरा खरं आनंद वाटता की आम्ही समोर बसलो ना, त्याच्यापेक्षा आमका आमचे शिक्षक आहोत तांकां खरोखरच मन भरान दिला आसतला. ते आपल्या भाशणात सांगतीतच कशा माहिती आम्ही समोर बसलेल्यांनी जा काय आतापर्यंत करून दाखवला, त्यांच्यानी जी शिकवण आमकां दिली त्याचा खरोखरच खंय तरी जावन प्रत्येकान क्षेत्रात आपापल्या खंय तरी मोठे झाले त्याचं समाधान 100% शिक्षकांका आसतला. ते शिक्षक आपल्या क्षेत्रात आपका ज्या शिकवण दिली त्याची एकय असो आमचो विद्यार्थी नाही असा एक मनान आपला सांगल्यान गडबडेन की मी रिकामी असं, पण काजी नाही म्हटलं 5 किलो रोज हाडता, तो आमकां माहिती आहा. त्याच्याबरोबर कोण रिकामी नाही नुसतो सांगता म्हणजे मागशात तर तुम्ही भाजलेले काजी, त्याच्याबरोबर तो फक्त सांगता, तसा काय नाही बघा असा आणि बघा या करून असा, तसा काय ह्या नाही असा. आणि खरोखरच म्हाका असं वाटतं की आम्ही जेव्हा दहावीत पहिलो प्रवेश केलो आणि तेव्हाच असं वाटत होतं की आमची ओळख परेड जात होती. आनंदभाई आमचो पहिलोच आपलो पहिल्या बेंचाक कायमचो असा होतो, नाही येऊ नये काय नाही येऊ नये शिरापाड्यात आमचो, पण पहिलो बेंच सोडून नाही गेलो, शेवटचा काय पहिले पाचवीपासून दहावी काय पण असा होतो. आणि ह्या जेव्हा पहिल्या पाचवीपासून आम्ही जेव्हा सुरुवात केली पहिल्या दिवशी आमका खूप बरं वाटत होतो की असं आता काय बाबा शाळेत एक तर निवड्या सण आम्ही जाय होतो काय मडव्यात आणि इतकी मोठी शाळा. आणि पहिल्या दिवसाची आठवण आता पहिल्या गॅपमध्ये झाली जेव्हा आम्ही वर्ग परेड करत होतो तेव्हा. विश्रामान सांगल्याप्रमाणे पाचवी ते दहावी पर्यंत परेड सांगले नाही, पण लग्नाचा विषय एका नाही सांगा नाही बाबा माझा लगीन झाला माका 2 पोरा एक पोरा ह्याचं सांगतो ना, माझ्या कोणा काय चालता काय सांगत नाही तो फक्त काय म्हणतो मी होगा असं, मी होगा असं, बाकी काय नाही. थोडा तयार सांगा म्हणजे समजा नाही बाबा लगीन झालो काय झालं तसं समजा. माया शिक्षकांनी आमकाची आतापर्यंत ज्ञान दिलं तिथं आम्ही 100% पूर्ण प्रयत्न केलो की तो सफल करूच्यासाठी. 10वीपर्यंत आम्ही जेव्हा बाहेर पडलो तेव्हा असं वाटतं आता आता शाळा सोपली आणि आमची मजा झाली, पण शाळा थंयच गवली, बसलेले बेंच थंयच गवले. आम्ही शाळा सोडून गेलो तरी पण अजूनही शाळा तशीच आहा, शिक्षक आमचे तसेच आहोत बाबडे. अजूनपर्यंत माका वाटतं तर वायजे देसाईचं काही एक बदलाव नाही, त्याच्यापेक्षा चव्हाण मॅडम असं तसे आहोत, काही एक फरक वाटला नाही. 20 वर्षानंतर असं वाटतं की बाबा आता हे 30-35 आमच्या वयाचेच आहोत, अजून तर काही एक वाटतं. मी मगाच्याच बघतोय पण ते माझ्याकडे काय बघी नव्हते, पण मी बघ होतो असं तसे, बाकी कायच नाही. आता ते आमचे हे असत ना दागी सर, त्यांचो तो अंगठो तो कायमचो आमकां आठवण होतो, ते आमचो लक्ष असं होतो, पण आम्ही सांगा नव्हतो असं बाबा अंगठो तुमचा म्हणून आम्ही सांगा नव्हतो, आमच्याकडे लक्ष होतो आमचो नाही असं नाही. आता 10वीपर्यंत आम्ही जेव्हा 10वीतून बाहेर पडलो तेव्हा खरोखर आमकां वाटत होता की 10वी झाली आणि आमची मजाच झाली आता. पण आता 20 वर्षानंतर असं वाटतं की परत आम्ही 10वी त्यांना 5वीत ॲडमिशन घेतला ना तरी सगळेजण म्हाका वाटतं तयार असतील, मुला बाळा असली तरी त्या तयार असतील ॲडमिशन घेऊन. आणि म्हाका वाटतं शिक्षकांक तसं काय ह्या नाही असा, ते बाजून तयार असत शिक्षक शिकव. अजूनच जा तुम्ही ज्ञान दिलेल्या त्याचा मी सांगतो 100% ना 99% सगळ्यांनी त्याचा सफलता केलेली असा. जर तुम्ही ऐकल्यात आतापर्यंत कोण इंजिनियर झालो, कोण सांगता मी ह्या फॅक्टरीत आहे, कोण सांगता मी कॉन्ट्रॅक्टर आहे, कोण सांगता मी तो काय काय नाही काय केलं, असं तुमका एका तरी वाटलं की बाबा नाही बाबा आम्ही शिकवलं आणि हे बाद झाले असं कोणीही सांगणार नाही. गृहिणी असली तरी त्यांच्यानी प्रयत्न करून सगळ्यांनी असं काय नाही की बाबा आम्ही खंयच्या तरी वेगळ्या दिशेत गेलो. तुमचं नाव कधीही खाली पडून आम्ही देऊ ना, ह्याच्या पुढे देऊचो ना. आम्ही जोपर्यंत तुमच्या समोर असो, तुम्ही आमच्या समोर आहात तोपर्यंत मान सन्मानान आम्ही तुमच्याच बरोबर असो. आता शाळेची आठवण सांगायची झाली जाल्यार आम्ही एक तर ह्या चिखलातनं जाय होतो तर आपला तडेन बडक्यात डबक्यातलं पाणी घेत होतो आणि हातपाय धुत होतो. अरे सीझन का नळाचं पाणी पासून हातपाय धुवून हातपाय धुवून गेलो होतो काय यांच्यानी मारले नाही गाठी पाठचे. अरे पण हातपाय धुवून का मिळाले होते. आता हे सकाळी जाताना न्हावून घालतो मुलांका, येतोच न्हावून घालतो, थंय परत सगळी सोय. तेव्हा आमकां पाणी पासून मेळना होतं, हातपाय एकच टाकी तर त्यांची काय तरी चुकी नाही होत त्याच्या, पण ते पासून आठवण कित्याक पेज म्हटली काय काय विचारू नको. आम्ही चार जण ठरलेलो होतो टोकून, मी आयोग म्हणून म्हणजे जो कोण जाडो दिसता आणि ज्याका जमता त्याका आपला पेज उचलून घेऊन द्या होती. आणि कायांचा ठरलेला होता की पेज जो बनयतलो जो वाढतलो त्याका एक मोठो ठेवलेलो होतो टोप, तो टोप फक्त आम्ही तो बाजूकच पहिलो, म्हणजे बाकीच्यांका मिळाले काय नाही, पण थोड्यांका मिळा होती पेज, थोड्यांका थोड्यांका तो निवड मिळा होतो, त्याच्यात बाबा ते काळे होते, थोडे जण हारी होते काय ते लोणचं. आम्ही काय तर फुकटचाच खाय होतो, आम्ही काय गावात घेऊन जाऊ ना, तर दोन चार भागे होतो आम्ही सगळं. आता तुमका खरं सांगितलं जाल्यार ते जी आठवणी आहोत ती खरेंच आता माझ्या बघलं जाल्यार केस खरेंच बारीक आहोत, तुमकां माहिती थोड्यांका माहिती आहोत कशाक ते वायजे दिसांक अक्षरशः धरल्यानी आणि ते ओढल्यानी अजूनही म्हाका आठवता. केस मोठे जागा असायचे आणि तेव्हा सवय होती ना जागा कोणतरी खूप धरल्यानी आणि तो हलयल्यानी काही जमना. आतापासून असं वाटतं की हलयतले काय का म्हणून मी आधी पहिल्यांदाच भागीत थंय ना, आतापासून भाग थोड्यांचे गेले पण मी भागीत गेले म्हणून माझे हा झाले जाऊन नाही असत तसे. आता एक बरा पडला आता त्यांच्यानी एक तो एक संस्कार आणि खरोखरच तुम्ही जी आम्हाला शिस्त दिली, खरंच त्या शिस्तीचं पालन मी तुमका सांगतो 100% शिक्षकांच्या जी शिकवण दिली 100% पालन करूचो प्रयत्न करतो. कुठचीही गोष्ट असा नाही असा एकही आमच्याकडनं वाक्य जाऊचं ना, एकही आमची अशी ह्या जाऊची ना वागणूक की बाबा आमचे शिक्षक आहे म्हणून ना खंय तरी खाली मान घालूची लागते. आतापर्यंत कोण करू नाही, ह्याच्या पुढे कोण करूचो नाही. प्रत्येक जण प्रत्येक क्षेत्रात मोठं झालेलो असा, प्रत्येक क्षेत्रात जाऊन मोठं जाऊन त्यांनी आपल्याबरोबर आमचा सगळ्यांचा नाव, आम्ही एक सगळा कुटुंब कसा आला सगळ्यांनी एक बघा असा, जोपर्यंत बापूस आपलो जिवंत असता तोपर्यंत भय नसता, तसं ह्या सगळ्या कुटुंबाचं जोपर्यंत वायजी देसाई सर आहो तोपर्यंत आमका कोणाकच काही एक भय नाही. काय तर असा किती मोठं जाऊन आम्ही आणि किती सांगतो तू आता आम्ही असे भांडतो ना, असे भांडताना सांगतो तू आता खूप बोलतोय, मग आपण वायजी देसाई सरांकडे जाऊया ना, एखाद्यात तरी हिंमत हा का अजून तर येऊची काही ना म्हणून जाऊन येतो, भांडण नाही झालं तरी चालतं, पण बाबा त्यांच्याकडे नको शिळापडा जाऊन आम्ही हळद काय तर भेटतो. एवढी भीती आणि भीतीच्या पुढे आमचा प्रेम त्यांनी दिलेला ज्या का होता आमच्याकडे सगळा शिक्षक म्हटलं तर सगळे शिक्षक, एकही शिक्षक असो नाही की बाबा आपल्या बाजूचा तर नावच वेगळा, आमच्याकडे केव्हा झाली पैसे नसावं, ह्यांच्यानी सांगले बाजू सगळे पैसे दिले होते, पण माका वाटतं आम्ही दोन तीनदा ठकयलो, काय ते गडबडी समजता घेतला आणि गेला आणि आम्ही उंच ना तो हात घेतलो काय कोणी घेतला काय माहिती, ती शाळामध्ये सुटली काय ती काय, आणि 1-2 रुपये तेव्हा कोणाक गाव होते, आता पॉकेट मनी गेला, आता अगोदर पॉकेट मनी नाहीच होती, आता पॉकेट मनी 100 रुपये 200 रुपये आम्ही मुलांना देतो, कधी 4-5 वर्ष झाले तरी पॉकेट मनी गेला विषय, आमच्याकडे पॉकेट मनी खवतो, पॉकेटच नाही आलं मनी खयचे दितले, गावाकडे मागासो काय म्हणजे भय दिसा होता आणि त्यांना शाळेत पडू रिझल्ट होतो काय शिका पडला मग खयच्या बेंचावर जाऊन आपटतील काय सांगा काय जाऊ नका. माका असं वाटत नाही होता कधी बाबा आम्ही काय असे विद्यार्थी काय ह्या ते पहिल्या ह्याच्यात नाही जा हे मध्ये आम्ही खंय बी सी नशिबाने पास झालो कसे कसे. त्याच्या पुढे मी त्या 10वी झाली का 12वी SPK कॉलेजात केलं, SPK नंतर मी पानवा कॉलेजात ग्रॅज्युएशन केलं, तलाठी होऊच्यासाठी मी कोल्हापुरात 2 वर्षाचा या प्रयत्न केला, ते ह्या होते क्लासेस ते, त्याच्यानंतर मिलिटरी भरती केलं, पोलीस भरती केलं, काय सोडू नाही काही एक अक्षरशः हैराण झालं. दादा आमचे नारायण राणे साहेब जेव्हा महसूल मंत्री असताना मी 12वी पास होऊन मी सर्टिफिकेट सगळं तयारी केलं आणि एका याच्यासाठी ग्रॅज्युएशन कंप्लीट तेव्हा चालू होता ग्रॅज्युएशन, त्याच्यामुळे ती माझ्या कसं हुकली. खरोखरच पण प्रयत्न सगळ्यांनी मिळून केले असतले, पण ह्या सगळ्या करून पासून आम्ही घराकडे अजून असो काही एक जाऊन नाही असो. आणि सगळ्यांना तुमका सांगतो, जसे मी मागाशी सांगतो आमचे कुटुंब प्रमुख जसे वायजी देसाई आहोत तसे तुमका सगळ्यांका एक विनंती करी, जोपर्यंत तुम्ही आवशी बापाशी बरोबर राहा, जोपर्यंत तुमचा आवशी बापू जिवंत असा तोपर्यंत तुम्ही आवशी बापाशीकडे राहा. आणि एक वाक्य कायमचं लक्षात ठेवा, तुम्ही मी जर सांगतो मी अजूनही माझ्या आई बाबांकडे होतो, माझ्याकडे आई बाबा होतो ना, मी अजून त्यांच्याकडे होतो. आम्ही काय करतो की जर सपोज आम्ही मुंबईत होतो किंवा बाहेर होतो किंवा आई बाबा, आमचं एक वाक्य कायमचं असतं की नाही आई बाबा माझ्याकडे होतो, कधीच असा म्हणा नका चुकत नसतं. आई जरी तुमच्याकडे असले मुंबईत तरी म्हणताना तुम्ही असं म्हणा की मी आई बाबांकडे होतो. घर जरी तुमचं होता तरी तुम्ही आई, आणि जर हे आई बाबांका तुम्ही जर सांभाळल्या 100% तुम्ही शिक्षणाचो नाही, तुम्ही शिक्षकांचो सगळ्यांचो जो काय त्यांच्यानी आमकां शिकवण दिली ती 100% आम्ही 99 सांगलेलं तो 1% हो संपलो, 100% ती शिक्षणाची आम्ही व्यवस्था केली. म्हणजे आम्ही त्यांची आत्मसात 100% केली. कितके जण असे असतले की आई बाबा भावाकडे असतले किंवा आई बाबा घराकडे असतले, माका माहिती आहे कामानिमित्त खंय खंय असू शकतं, पण तुम्ही असं कधीच म्हणू नका वाक्य मांडणी मांडताना आई बाबाकडे मी गवतोय म्हणून सांगायचं. मी अजून तर आता आई बाबांकडे होतो, आम्ही 5 जण भाव होतो तरी मी लहान असं तरी पण मी आई बाबांकडे होतो. जरी सगळं आई बाबा आता माझे 92 वर्षाचे आणि 85 वर्षाचे, ते आता कमायना ना कमाय तो आम्ही सगळं आहे, पण आम्ही असं कधी म्हणणार ना की बाबा आई बाबा कमी बघतोय म्हणा. आम्ही 5 जण भाव असो, 4 नंबर भाव समोर असा, कधी आम्ही असं सांगा ना की बाबा आम्ही आई बाबांका बघतो, आम्ही आई बाबांकडे होतो. ह्या ज्या सुख हा आई बाबांका जर तुम्ही सांभाळल्या, जर तुम्ही सासू सासू सांभाळल्या, सगळ्यात महत्वाचा सासू सासू सांभाळल्या, ती आई बापू सुद्धा त्याच्यात तुम्ही लगीन झाल्यानंतर तुमका काय परत काय आई बाबा काय घराकडे किती काय आमचं घेऊ शकणार नाही. 1-2 दिवस घेतील आपले लाडान, पण रोज काय घेऊ शकणार नाही. तुम्ही त्या आई बाबांचो सांभाळ करा, 100% तुमच्या आई बाबांचो सांभाळ केलेलो आहे. जशी तुम्ही कोणाची सुने असाल तशी त्यांची सून दिलेली असते, ती पासून 100% सांभाळतली, असा मी तुमका सांगतो. आणि ह्या कार्यक्रमांच्या म्हणजे आमचे विश्रामान ज्यांच्या संकल्पनेने ह्या इला, त्याच्यात अंतून असात किंवा आणि कोणी असा, खरोखरच चांगला होता. संकल्पना चांगली होती, प्रयत्न चांगले होते, आमचाही त्याच्यात काय दुमत नाही होता. जेव्हा मला पहिल्या दिवशी विश्रामान फोन केला, मी सांगितलं भाऊ वर्गाची सगळी जबाबदारी माझी, एकही तुका विरोध करूचो नाही, काय असा तर खर्चापासून काय म्हणण्यापासून तोडण्यापासून सगळं आम्ही तयार असो, काही या ना. आम्ही पहिल्यांदा एक विषय होतो तो चर्चेत घेऊन नाही होतो, पण नंतर नंतर तो वाढत गेलो. पण माका या कसं सांगूचं आहे की आम्ही या सगळे बसलेले असताना की कोण कमी नाही असा, आणि अपमान तर आम्ही कोणाचं सहन करून घेऊचो ना. आम्ही एक Malvani असो, मालवणीचो आमका अभिमान असा. Malvani म्हटल्यानंतर खोटा बोलायचो ना आणि खोटा बोलल्याक काय सोडूचो ना. जो मी तू आम्हाला सांगल्यान, विश्रामान माका सांगितलं पुढचो कार्यक्रम आमका शाळेत येतो. मी आता तुमच्या सगळ्यांच्या साक्षी सांगतो, आमच्या कुटुंब प्रमुखाच्या साक्षी सांगतो, पुढच्या वर्षी ह्याच दिवशी, आज काय आता अक्षय तृतीयेच्या दिवशी पुढच्या वर्षी शाळेत सगळे वर्ग, सगळे क्लास आणि स्टाफ रूम सकट हॉल सगळ्यात आमका शाळेत होतात, तिची जबाबदारी सगळी मी घेतो. जर चांगल्या पद्धतीने नाही दिली तर दुसरी भाषा आमका येता. जसं आमका शिक्षकांनी शिकवला की बाबा बऱ्या भाषेत नाही दिला तर आमका काढून घेऊची आता सवय झालेली आहे. आम्ही एवढे लहान बोललो ना, 35 वर्षाचे घोडे झालेले असो. पण ह्याय तुमका सांगतो, एका शिक्षकाची नाही, आमच्या विद्यार्थ्यापैकी एकाचो जरी अपमान झालो तरी तो आम्ही खयच्या परिस्थितीत सहन करूचो नाही. जशी आमची शाळा असा, जरी संस्था जरी असली तरी आमची शाळा असा ती, आम्ही तिथे लहान मोठे झालो.
त्यांचे मतभेद वेगळे असले, आमच्या विद्यार्थ्यापैकी परत उद्या काहीतरी झालेलं असताना, एखाद्यानं काहीतरी चुकीचा केलेला असताना त्याका सजा झाली म्हणून काय आम्ही विद्यार्थ्यांका काय शाळेत घेऊच्यात नाही असं थोडाच असता. संस्थेत सुद्धा असं नसता, आम्ही पासून असो, आम्ही आता लहान झालेलो असो, सगळ्यांका उगाच त्या गोष्टीत आम्ही जाऊया नको. पण तुमका सांगतो पुढच्या वर्षीचो कार्यक्रम त्याच संस्थेत असतो, पावसकर सरांका घेऊन असतलो आणि त्याची तयारी आजपासून आम्ही तयारी करूया आणि कुठच्याही गोष्टी अति करूया नको. मान सन्मान पहिल्या दिवशी आपण सांगूया, मान सन्मान जर समोरच्या घेऊन नाही होतो जाल्यार Malvani भाषा आमकां दाखोवची लागतली, Malvani माणसाचा काय आसा तो आमकां दाखोवचा लागतला. मी आज हय सांगता तुमकां, कुठचोय विद्यार्थी आसा न्ही, कुठचाही कारण जर तुम्ही सरळ आसात, मी तुमच्या 100% पाठीशी रावाची माझी तयारी आसा. माझी तयारी नाही, तुमच्या पाठीशी 100% रावतलो. कधी मी अर्ध्या वर्षान परत येवचो ना, ह्या तुमकां 100% सांगूंक सोदता मी. ह्या सगळ्या बोलत असताना खूप टायम झालेलो असा, 1:15 झालेला, भूकही लागलेली असा, ह्यात खूप काय असं बोलासारखा वेळ असा काय असा त्याचो खंय तरी निर्बंध असा. सगळ्यांनी प्रयत्न केलो, हय मी कोणाचं नाव घेवचें नाही. शिक्षक तर अक्षरशः आता हेच्यावर असले तरी हय पोचले आमच्या प्रेमासाठी. आणि एकंदरीत आता ती 2 तास झाले तरी एकही शिक्षकान म्हणाक नाही म्हाका जावचा हा, कित्याक तांकां काही खंय जावचा असला तरी आता म्हणतात असं नाही, आम्ही आता बघ शिक्षक वर्गात दिलेल्या सारखा तांकां वाटतं. जी फिलिंग तेंची आहा ती खरोखर चांगली आसा. आमचं मन जसं तुमच्या बद्दल प्रेमळ आसा तसं तुमचा प्रेम पासून आमच्या खूप आसा, ह्या आमकां म्हायती आसा. तुम्ही जे दिलेली शिकवण आम्ही ह्याच्या पुढेही चालू ठेवू, तेचो खंय एक आम्ही दुरुपयोग करूचो ना, एवढा सगळ्यांच्या समोर वचन देता. इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय Malvani.